नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
श्रीरामपूर तालुक्यातील महांकाळ वाडगाव येथे महिलेसह चिमुकलीवर बिबट्याचा हल्ला. वनविभागाचे दुर्लक्ष, साधा पंचनामा सुद्धा नाही. वनविभागातून अधिकारी फिरकले देखील नाहीत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हल्ली बिबटे आणि त्यांचे नागरिकांवर हल्ले होण्याचे प्रमाण वाढले आहे. अशातच एक घटना घडली आहे की श्रीरामपूर तालुक्यातील महांकाळ वाडगाव येथे रात्री साडेसातच्या सुमारास महांकाळ वाडगाव येथील शेतात राहणारे माया आदिनाथ महांकाळे व त्यांची मुलगी चिमुकली क्रांती आदिनाथ महांकाळे यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. माया महांकाळे ह्या आपल्या दिनचर्याप्रमाणे शेतात काम करत होत्या. त्याचवेळी त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. त्यावेळी त्यांची मुलगी क्रांती हिने धीर धरत प्रतिकार केला, पण बिबट्याने मायलेकींना जखमी केला आहे. सदर घटनेनंतर आदिनाथ महांकाळे यांनी वन विभागाशी संपर्क केला, पण कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. जर वन विभाग प्रशासन या गोष्टीकडे डोळेझाक करत असेल तर न्याय मागायचा तरी कुणाला? ना पंचनामा म्हणजे सर्वसामान्य नागरिक बळीचा बकरा आहे का, असा प्रश्न पडत आहे. पीडित व्यक्तींना शासकीय मदत, मोफत दवाखाना खर्च व सदर घटनेचा पंचनामा करण्यात यावा, अशी मागणी आदिनाथ महांकाळे व ग्रामस्थांनी केली आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.